या ठिकाणी आपण साकोली तालुक्यामध्ये मौजा एकोडी या गावी आहोत. या ठिकाणी आपण बघताय की एक ट्रान्सप्लांटर मशीन नव्यानंच खरेदी केलेलं आहे आणि त्याचे जे मालक आहेत, ज्यांनी खरेदी केलेलं आहे, स्वतः शेतकरी आहे आणि त्यांचा आपण त्यांच्याशी परिचय करून घेऊया. पहिल्यांदा आपलं नाव?
माझे नाव ललित लक्ष्मणराव बनसोड, राहणार एकोडी.
बरं, आता आम्ही हे बघतोय की साकोली तालुक्यामध्ये पहिल्यांदाच हे रोवणी करण्याचं मशीन आपण आणलेलं आहे आणि ते स्वतः आपण वैयक्तिकरित्या खरेदी केलेलं आहे. तर हे कसं काय तुम्हाला खरेदी केलं किंवा काय याच्या मागे तुमचा उद्देश होता?
याच्यामुळे वेळ आणि जे लेबर प्रॉब्लेमची तकलीफ, हे दोन गोष्टी आणि याच्यावरतून पैशाची बचत, हे तीन गोष्टी इथे वन टाईम आपल्याला पाहायला मिळत आहे.
साधारणतः तुम्हाला खर्च काय अपेक्षित आहे हे जे त्याचं म्हणजे परेड टाकण्यापासून तर म्हणजे लागवड खर्चापर्यंत प्रति एकर वगैरे?
प्रति एकर फक्त मला धान लागले सध्या.
बरं,
बरं, खताचा डोस काही दिला नाही मी, एकही नाही.
एकही नाही.
ओके. म्हणजे बियाण्याचा खर्च वजा जाता तुम्हाला हे जे पेट्रोल वगैरे जे किंवा डिझेल
बियाणं बस. डिझेल एका तासाला 3 लिटर.
एका तासाला 3 लिटर आणि
3 लिटर एका तासामध्ये 1 एकर आरामात होतं.
अच्छा, म्हणजे तुमची लागवडीची जी खर्चाची रक्कम आहे ती अत्यंत कमी आहे.
हो, 1 लिटर, हां, 3 लिटर डिझेलमध्ये 1 एकर.
हां, 3 लिटर म्हणजे साधारणतः 300 रुपये
आणि एक ऑपरेटर आणि एक माणूस राहा एक
300 रुपये एक ऑपरेटर आणि
एक ऑपरेटरचा खर्च,
आणि एक मागे ट्री टाकायचं दोघे जण मशीनवर दोघे
एक मागे ट्रे टाकणारा, बस.
म्हणजे एक 700-800 रुपये, 800 रुपये
राहिलं तरी कमी.
एकर पकडून चला.
किंवा जास्तीत जास्त 1000 रुपये खर्च या ठिकाणी तुम्हाला येत आहे.
हो हो.
बरं बरं, ठीक आहे. आणि सध्या प्रचलित खर्च किती लागतो सध्या आता ते पारंपरिक पद्धतीनं जी रोपं काढणीपासून तर लागवड करण्यापर्यंत हा जो फक्त लागवडीचा खर्च म्हणजे धानाचे परे काढणे
5,000.
5,000 5,000
आणि ते लागवड करणे, याच्याकरता साधारणतः प्रचलित पद्धतीने
5,000. 5,000.
5,000.
तुमच्याकडे 5000 रुपयाचा खर्च आहे.
हो
तो तुम्ही 1000 रुपयामध्ये तुम्हाला मशीननी खर्च येतो, परंतु तुमचं इन्व्हेस्टमेंट हे मोठं असल्यामुळे साधारणतः त्या मशीनला तुम्हाला 15 लाख खर्च आला आहे.
हो
हा.
हो.
त्याच्यामुळे तुम्ही ते साधारणतः तरी पण आहे त्या खर्चापेक्षा खूप कमी किमतीमध्ये तुमची लागवड तुमची होते आहे. आणि मग हे पुढं काही विचार आहे का तुमचा की इतर शेतकऱ्यांचं सुद्धा हे रोवणं करून द्या?
कन्वर्ट करू सर, त्यांना कन्वर्ट करू.
अच्छा, म्हणजे त्यांना तुम्ही या पद्धतीनं ट्रे देऊन त्या ट्रेमध्ये परे टाकायला लावणार, बरोबर आहे?
जे हां. हो हो हो.
आणि मग नंतर मग लागवडीचा खर्च, ट्रेचं भाडं आणि लागवडीचा खर्च तुम्ही शेतकऱ्यांकडून घेणार.
खर्च. हो
म्हणजे तो साधारणतः मला वाटते 5000 रुपयापेक्षा कमी असेल तर मग लोक तुमच्याकडे रोवणं करायला येतील.
हो, आरामात.
निश्चितपणे तो तुमचा कमी राहणार आहे,
हो, कमीच राहील ना सर.
कमीच राहील म्हणजे त्याच्यापेक्षा.
<laughs>
म्हणजे याला तुमच्या मशीनला या परिसरामध्ये वापरण्याकरता आणि एक उद्योजक म्हणून काम करण्याकरता सुद्धा या ठिकाणी वा वा चांगलं आहे का?